नारायण जाधव यांना काँग्रेस अंतर्गत विमुक्त जाती आणि भटक्या जमाती विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली सेटलमेंट भागातील नऊ समाजापैकी टकारी समाजातील युवराज नारायण जाधव यांना काँग्रेस अंतर्गत विमुक्त जाती व भटक्या जमाती विजय एन टी विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी विमुक्त जाती व भटक्या जमाती विभागाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पल्लवी बाळकृष्ण रेणके यांनी सोलापूर शहरातील विमुक्त जाती भटक्या जमातीचे तळमळीने काम करणारा युवक युवराज जाधव यांच्यावर विश्वासानं विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र युवक जबाबदारी दिली आहे काँग्रेस पक्षाचे माजी केंद्रीय शिंदे आमदार प्रणिती शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी प्रामुख्यानं ही निवड करण्यात आली आहे या निवडीचं पत्र दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस भवन सोलापूर इथं केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या हस्ते देण्यात आलं सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस चे अध्यक्ष चेतन नरोटे माजी आमदार प्रकाश जनरल सेक्रेटरी सुभाष चव्हाण अलका राठोड विजय एन टी प्रदेश संघटक मल्लेश सूर्यवंशी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले प्रदेश महासचिव मोतीराम चव्हाण प्रदेश सचिव भीमराव बंडगर शहराध्यक्ष भारत जाधव महिला अध्यक्षा अंजली मांगोडेकर महिला शहराध्यक्ष प्रमिला तुपलवंडे महिला अध्यक्ष हेमा चिंचोळकर रमेश जाधव बालाजी जाधव राजेंद्र शिरकुल पप्पू गारे समीर विजापुरे श्रीकांत पवार अशोक मदगुंडी नाना पवार अशोक पवार आनंद गायकवाड डेरेवाले विवेक जाधव अंबादास जाधव ज्ञानेश्वर जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते